स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. या पटापट लवकर, कार्यक्रम पाहायला ताई दादांनो मित्रांनो. छान असा कार्यक्रम आहे.
Hello, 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 hello.
Hello, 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 hello.
Hello, hello.
Hello, hello, hello.
Hello, hello. Hello, hello, hello. Hello, hello. Model किती button? Hello, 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 hello. Hello, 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 hello. काही वरती झाले का तिकडचे? Hello.
Hello, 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 hello.
म्हणून लवकर या.
Hello, hello. Hello, hello, hello. Hello, hello, hello.
Hello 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 hello. तुम्ही जावा. हॅलो.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई दादा मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
हॅलो.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला.
Hello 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 hello. काय करायचं, अवघड आहे. Hello hello hello. गुरुवर्य श्री बळीराम पुजारी गाव गडहिंग्लज, जाळ मित्र पप्पा गाव कोल्हापूर, परसू मामा गाव मुदाळ, भाऊ कांबळे गाव पिराचवाडी यांच्या शुभ आशीर्वादानं तुमच्या समोर गायनासाठी उभे असलेले द्रौपदीबाई गाव मुदाळ, सर्जेराव पाटील गाव पिराचवाडी, मुक्काम पोस्ट सावर्डे बुद्रुक आणि पार्टी यांचा भक्त लोकांना मानाप्रमाणे नमस्कार. देवदासी लोकांना शरणात, लहान मुलांना शुभ आशीर्वाद. सद्गुरू बाळूमामा चरणी मानाप्रमाणे नमस्कार. आला ना गोकुळचा चोर, नंदाचा पोर तो. आला ना गोकुळचा चोर, नंदाचा पोर तो. त्याने टपदिशी मारला खडा बाई गे, टपदिशी मारला खडा बाई, माझ्या माठाचा गेला तडा बाई, माझ्या माठाचा गेलाय तडा बाई, माझ्या माठाचा गेलाय तडा. आला ना गोकुळचा चोर, नंदाचा पोर तो. आला ना गोकुळचा चोर, नंदाचा पोर तो. त्याने टपदिशी मारला खडा बाई गे, टपदिशी मारला खडा बाई, माझ्या माठाचा गेलाय तडा बाई, माझ्या माठाचा गेलाय तडा बाई, माझ्या माठाचा गेलाय तडा.
भिजले ग बाई माझे गोरे गोरे अंग, भिजले ग बाई माझे गोरे गोरे अंग, मला ऐकेन हा श्रीरंग, मला ऐकेन हा श्रीरंग, अंगाला झोंबतो खळ माझी काढतो, अंगाला झोंबतो खळ माझी काढतो, जुलमयात केवळ बाई गे, जुलमयात केवळ, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा. किती कर ग बाई प्रीतम पान, किती कर ग बाई प्रीतम पान, मला ऐकेन हा शिरगोर, मला ऐकेन हा शिरगोर, पदराला झोंबतो कळ माझी काढतो, पदराला झोंबतो कळ माझी काढतो, जुलमयाचा केवळ बाई गे, जुलमयाचा केवळ, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा. एका जनार्दनी गवळण राधन, एका जनार्दनी गवळण राधन, मला ऐकेन कृष्ण काळा, मला ऐकेन कृष्ण काळा, पदराला झोंबतो खळ माझी काढतो, पदराला झोंबतो खळ माझी काढतो, जुलमयात केवळ बाई गे, जुलमयात केवळ, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा. आला गोकुळचा चोर आला नंदाचा पोरतो, आला गोकुळचा चोर आला नंदाचा पोरतो, त्याने टपरशी मारला खडा वाई गे, टपरशी मारला खडा गेलाय सडा.
बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माठाचा गेलाय सडा, बाई माझ्या माताचा गेला.
Hello hello hello
Hello hello hello माणिक दादा बघा. हॅलो हाय. आता काय करायचं? पहिले गेलं. ठीक आहे.
Hello hello hello.
चला ताई दादांनो मित्रांनो, Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ज्ञानदीपताई, जय शिवराय, जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद. Like done. ज्ञानदीपताई, जरा मी बंद करून चालू करतो त्या, कारण त्यांचं जरा सेटिंग चाललंय, साऊंड सेटिंग चाललंय, त्यामुळे नंतर मी बंद करून चालू करतो. तोपर्यंत मी बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव. छान कार्यक्रम आहे ताई. श्री गुरुदेव दत्त. त्यांचं जरा साऊंड सिस्टीम बघितले, त्यामुळे साऊंड सिस्टीम चालू करत आहे. जर 5 मिनिटांनी चालू करतो, साऊंड सिस्टीम झाली. हां, काशीदादा, कार्यक्रम चालू होणार आहे, जरा साऊंड सिस्टीम. हो, जेवण झाले ताई, जेवण झाले आहे. काशीदादा, जय शिवराय. हो, हां, बंद करतो जरा, साऊंड सिस्टीम बदलले त्यांची, नंतर चालू करतो. साऊंड सिस्टीम चालू झाले.
Hello hello hello.